हे जे आंदोलन त्यांनी जे चालू केलेलं आहे, या समग्र आंदोलनाची जी पार्श्वभूमी आहे की महाबोधी महाविहाराला जे तडे जात आहे, तिथे जे पिंडदान करण्यात येतं, तिथे जे पांडवाच्या मूर्त्या म्हणून भगवान बुद्धांच्याच मूर्तींना वेगवेगळ्या रंगाचे कपडे घातण्यात येतात किंवा तिथे वाढता जो लोकांचा म्हणजे विशेषतः पिंडदान करणाऱ्या लोकांचा जो इतका जास्त प्रमाणामध्ये जो प्रभाव आहे, हा प्रभाव कमी व्हावा आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात यावं याकरिता या आंदोलनाची सुरुवात झाली. परंतु या आंदोलनाची सुरुवात झाली त्यावेळेस या आंदोलनाच्या संदर्भातला निर्णय ऑलरेडी सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. दोन हजार दोन साली भदंत नागार्जुन सुरे ससाई यांच्या माध्यमातून महाबोधी मुक्तिआंदोलन हे मोठ्या प्रमाणामध्ये चालवण्यात आलं आणि याची याचिका ही सुप्रीम कोर्टामध्ये सादर करण्यात आली. या याचिकेतून न्यायमूर्ती कबीर यांनी जो निर्णय दिला की हे महाबोधी महाविहार महाविहार जे आहे हे बौद्ध लोकांच्या ताब्यात देण्यात यावे आणि या प्रकारचा नोटीस त्यांनी केंद्र सरकार, बिहार बिहारचं राज्य सरकार आणि भारतीय पुरातत्व विभागाला त्यांनी हे नोटीस दिली. परंतु त्यावेळचे अटॉर्नी जनरल यांना मध्यस्थ करून या सर्व महाबोधीचा जो सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे या निर्णयावरती स्टे आणण्यात आला. ते बौद्धांच्याच ताब्यात आहे. त्या संदर्भातील सर्व युक्तिवाद सुप्रीम कोर्टामध्ये झालेले आहे. परंतु बौद्ध कोण? आपण सर्व कायदेशीर दृष्टिकोनातून बौद्ध नाही आहोत. आपण सर्व बौद्ध धम्माची दीक्षा घेतली म्हणजे आपल्या पूर्वजांनी एकोणीसशे छप्पन्न साली दीक्षा घेतली, परंतु दीक्षा घेतल्यानंतर कायदेशीर दृष्टिकोनातून बौद्ध धम्मीय म्हणून आजही आपल्याला त्या प्रकारचं प्रमाणपत्र मिळत नाही. आपली आजही नोंद हिंदू महार किंवा नवबौद्ध म्हणून होते, कारण की आपला कोणता कायदा नाहीये. जसं हिंदू फॅमिली ऍक्ट आहे किंवा मुस्लिम फॅमिली ऍक्ट आहे, किंवा इतर सर्व धर्माच्या, अगदी ज्यू जरी धर्म म्हटला भारतातला तरी त्यांचा पण फॅमिली ऍक्ट आहे. तसा बुद्धिस्ट लोकांचा कोणताही फॅमिली ऍक्ट नाही. म्हणून इथं कोणी पण बौद्ध स्वतःला म्हणतं आणि कोणी पण बौद्ध नाही म्हणूनही सांगतं. आणि म्हणून कायदेशीर दृष्टिकोनातून आपण बौद्ध नाही आहोत. भावनिक स्तरावरती आपण बुद्धिस्ट फेथ, बौद्धांच्या श्रद्धा या स्वरूपात आपण बुद्धांची वंदना करतो, बाबासाहेबांची वंदना करतो आणि आपला विवाह वगैरे सगळं लावतो. परंतु या सगळ्या ज्या नोंदी आहेत त्या हिंदू ऍक्टनुसारच होतात. Hindu marriage act, Hindu succession act, हिंदूचे जेवढे काही ऍक्ट आहेत या ऍक्ट प्रमाणेच सगळ्या गोष्टी या आपल्या होत असतात. म्हणून सर्वप्रथम जर कोणत्या गोष्टीची आपल्याला गरज असेल तर बौद्ध कायद्याची गरज आहे. आणि बौद्ध कायदा जर आपण लागू करू शकलो तर बौद्ध व्यक्ती कोण हे आयडेंटिफाय होऊ शकतो. आणि मग बौद्धांचे जे काही प्रार्थना स्थळ आहेत, म्हणजे महाबोधी महाविहार तर आहेच आहे, परंतु जेवढे महाराष्ट्रातील बौद्ध विहार आहेत ही सर्व बौद्ध बुद्ध विहारांना एक विशिष्ट कायद्याच्या प्रमाणे नियमित आहे. आणि हे नियम आल्यानंतरच त्या ठिकाणी जो व्यक्ती बौद्ध असेल तोच व्यक्ती खऱ्या अर्थाने त्याचा अध्यक्ष होऊ शकेल किंवा ते ट्रस्टी स्थापन होऊ शकेल. म्हणजे आज जे काही <clears throat> समाजामध्ये चित्र चाललेलं आहे ते चित्र इतकं विस्कळीत आहे की इथे बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जरी तुम्ही काम करत असला तरी देखील तुम्हाला ते कामच व्यवस्थित करू देत नसल्यामुळे अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. आणि महाबोधी महाविहार हे तर एक सुप्रीम आपलं प्रार्थना स्थळ आहे. याची जी पार्श्वभूमी आहे ही पार्श्वभूमी जर आपण जर पाहिली तर सम्राट अशोकांनी या बुद्धविहाराची निर्मिती, परंतु या बुद्धविहाराला दहा वेळा तोडण्यात आले हे आपल्याला माहिती नसेल. सम्राट अशोकांचा मुलगा जो होता, सम्राट अशोकाला एकूण सात पत्नी होत्या. त्या सात पत्नीपैकी एक मुलगा जो होता त्याने बोधी वृक्षासकट हे महाबोधी विहार तोडून टाकले. याची पुनर्रचना ही पुन्हा राजा हर्षवर्धन, राजा कनिष्क यांच्या काळामध्ये परत त्याची पुनर्रचना झाली. आणि याची पुनर्रचना होत असताना जी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ते बुद्धविहाराची निर्मिती झाली की त्या ठिकाणी भगवान बुद्धांच्या जीवनातील जे ऐतिहासिक प्रसंग आहेत त्या सर्व प्रसंगांना अनुसरून त्या ठिकाणी वेगवेगळे स्तूपांची निर्मिती झाली. म्हणजे युयांग सांग यांनी तर असं सांगितलं की फक्त महाबो महाबोधी महाविहारच होता अशातला भाग नाही, त्याला लागूनच एक मोठा स्तूप होता, त्याला लागूनच एक गणेश एक काश्यप नावाच्या बुद्धांचं त्या ठिकाणी एक विहार होता. त्याला लागूनच ज्या मुलाने भगवान बुद्धांना गवत दिलं आसन करण्यासाठी आणि त्या बोधिवृक्षाखाली बसण्यासाठी, त्या घर त्याच्या घराच्या इथे म्हणजे त्या मुलाच्या ज्या ज्या ठिकाणी त्यांनी ते गवत दिलं तिथे एक मोठा स्तूप. ज्या दोन मुलींनी तथागतांना रोज दूध देत होत्या त्या मुलींचं घर तिथेच जवळ होतं, तिथे एक स्तूप आहे. म्हणजे व्ह्यानसंगनी जेवढे काय वर्णन केलेले आहे, अगदी त्याच्या पूर्व दिशेला काय, पश्चिम दिशेला काय, उत्तर दिशेला काय, उत्तर दक्षिण दिशेला काय, या सर्व बाबींचा जर आपण इतिहास पाहिला तर प्रचंड मोठं क्षेत्र त्या ठिकाणी हे बौद्ध लोकांचं होतं. आज आज आपण त्या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला फक्त महाबोधी महाविहार आणि बोधिवृक्ष एवढंच दिसतं, त्याच्या दोन भिंती दिसतात, परंतु बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला दिसत नाही. हे सर्व नष्ट केलं. पण नष्ट करणारे लोक कोण होते? हे सर्वच्या सर्व लोक जे होते हे बौद्ध धर्माच्या विरोधामध्ये काम करणारे ब्राह्मण होते. आणि विशेषतः राजा शशांक, राजा शशांकांनी बौद्ध लोकांवरती जे आक्रमण केलं, अनेक बौद्ध भिक्षूंच्या कत्तली केल्या आणि महाबोधी महाविहारामध्ये इसवी सनाच्या तिसऱ्या शतकामध्ये बसवलेली मूर्ती, इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात बसवलेली जी मूर्ती होती ती मूर्ती त्यांनी ती काढण्याचा प्रयत्न केला आणि राजा शशांकनी त्या ठिकाणी शिवलिंग नेऊन ठेवलं. राजा शशांकने शिवलिंग त्या ठिकाणी नेऊन ठेवल्यानंतर हळूहळू त्या ठिकाणी शैव पंथातले सर्व ब्राह्मण त्या ठिकाणी जमू लागले, ते येऊन त्या ठिकाणी पूजा करू लागले, ते येऊन त्या ठिकाणी त्या शिवलिंगावरती पाणी अर्पण करणे, बाकीचे सर्व व्रतवैकल्य करणे, हे सगळं करू लागले. परंतु याचा मोठा परिणाम आपल्याला कधी पाहायला मिळतो की पंधराशे दहा मध्ये महंत गोगाई घमंडी नावाचा व्यक्ती जो महंत होता त्याने या महाविहारावरती कब्जा केला. महंत गोगाई घमंडी पंधराशे दहा मध्ये त्यांनी कब्जा केला आणि पंधराशे दहा मध्ये कब्जा केल्यानंतर ते त्यांच्याच ताब्यात गेलं. त्यांच्याच ताब्यात गेल्यानंतर तिथे वंश परंपरागत फक्त त्या घमंडी महंताच्या परिवारातील लोक त्या ठिकाणी काम करत होते किंवा त्यांचंच वंश परंपरागत असायचं. जे तुम्ही म्हणता ना की महाबोधी ऍक्ट, महाबोधी जो ऍक्ट आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा, त्या ऍक्टमध्ये जे कोणी महंत आहेत ते फक्त त्या घमंडी घराण्यातलेच पाहिजे असा तो कायदा आहे.
म्हणजे चार जे हिंदू सभासद सांगितले ते हिंदू सभासद महंत घमंडी घराण्यातीलच व्यक्ती पाहिजे, इतर नाही. त्यामुळे एकोणीसशे एकोणपन्नासच्या या कायद्यामुळे अनेक त्रुटी तयार झालेल्या आहेत. परंतु या कायद्याची सुरुवात जी झाली म्हणजे सर्वप्रथम हे आंदोलन कसं सुरू झालं, हे अनागरिक धम्मपालांनी आंदोलन नाही चालू केलं. याच्या अगोदर ब्रह्मा म्हणजे ब्रह्मदेश आणि ब्रह्मदेशानंतर सिलोन म्हणजे श्रीलंका या देशातील राजे लोकांनी त्याच्यावरती मागणी केली होती की हे बौद्ध म्हणजे आमच्या ताब्यात देण्यात आले. त्यांची मागणी इतकी जास्त वाढली की अनागरिक धम्मपालांना असं वाटलं की आपण भारतात जावं आणि ज्या ठिकाणी भगवान बुद्धांनी ज्ञान प्राप्त केलं त्याचं दर्शन घ्यावं. जेव्हा अनागरिक धम्मपाल भारतात आले अठराशे एक्क्याण्णव साली, त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस या विहारामध्ये प्रवेश केला, त्यांनी दर्शन वगैरे घेतलं, दोन दिवस त्या ठिकाणी राहिले. परंतु दुसऱ्या टायमिंगला ज्यावेळेस आले ते तर त्यांनी पन्नास लोक आपल्या बरोबर घेऊन आले. आणि पन्नास लोक बरोबर घेऊन आल्यानंतर जपानीज लोक जी होती त्या जपानीज लोकांनी चंदनाची बौद्ध बुद्धांची मूर्ती बनवली होती आणि ती त्या ठिकाणी त्यांना ठेवायची होती, परंतु त्या मूर्तीला ठेवण्याहून विरोध झाला. ती मूर्ती ह्या महाबो महाबोधी महाविहारामध्ये ठेवू नये. भगवान बुद्ध जे आहे ते विष्णूचे नववे अवतार आहे आणि या व्यतिरिक्त आम्ही दुसरं कोणतीही गोष्ट या ठिकाणी ठेवू देणार नाही. यातून जो वाद झाला यातून दोन भिक्षूंचे त्या ठिकाणी कत्तली झाली. दोन भिक्षूंच्या कत्तली झाल्यानंतर अनागरिक धम्मपाल यांनी कायदेशीर कोर्टामध्ये दावा केला. त्यावेळेस ब्रिटिश सरकार होतं आणि जायस जायसपाल नावाचा व्यक्ती त्याच्या विरुद्ध हा दावा होता. प्रदीर्घ ही कोर्ट कचेरी चालली, यातून काही निष्पन्न होईना आणि जगातले सर्व बौद्ध राष्ट्रातील लोक देखील यात इंटरेस्ट घ्यायला लागले. म्हणून जवळ जवळजवळ एकोणीसशे चोवीस पर्यंत एकोणीसशे चोवीस पर्यंत हे सर्व चाललं होतं. म्हणजे अनागरिक धम्मपाल त्यावेळेस तर गेले होते, परंतु त्याचा जोर इतका वाढला की एकोणीसशे चोवीसला भारतात राजेंद्र प्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या अध्यक्षतेखाली महाबोधी महाविहाराची एक समिती स्थापन करण्यात आली. आणि ती समिती म्हणजेच काय की ज्या समितीने प्रदीर्घ दहा वर्ष याचा अभ्यास केला असं म्हणतात. या समितीमध्ये एकच बौद्ध व्यक्ती होता ज्याला विलासिना असं म्हणतात. विलासिना हे बौद्ध धर्माचे मोठे स्कॉलर आहेत, जे श्रीलंकेचे आहेत. परंतु या समितीमध्ये असणारे जायस्वाल, या समितीमध्ये असणारे राजेंद्र प्रसाद, या समितीमध्ये असणारे दास, या सर्व मंडळीने असा संशोधनात्मक अहवाल सादर केला की ज्याच्यामध्ये हे महाबोधी महाविहार हे शैव पंथाचं आहे.
परंतु हे बौद्धांचं पण आहे, बुद्ध विष्णूचे नववे अवतार आहे आणि म्हणून हे यांच्या ताब्यामध्ये म्हणजेच काय, यांचे चार सदस्य, जे महंतांनी जो त्या ठिकाणी दावा केला होता यांचे चार सदस्य आणि बौद्ध लोकांचे चार सदस्य. तर भारतात बौद्ध लोक नव्हतीच, हे सर्व परदेशामध्ये होते, श्रीलंकेमध्ये होते. श्रीलंकेतून काही व्यक्ती त्या ठिकाणी घेतले, काही लेह लद्दाख परिसरातून घेतले आणि त्यांनी ही समिती बनवली. ही समिती बनवल्यानंतर जो गया जिल्ह्याचा जो कलेक्टर असतो त्या कलेक्टरला याचा अध्यक्ष कायमस्वरूपी करण्यात आला. परंतु कायमस्वरूपी करत असताना हा जो अध्यक्ष आहे हा हिंदू असावा असा नियम घालण्यात आला आणि जर तो हिंदू नसेल, जसं आता सरांनी सांगितलं, तो ब्राह्मण असावा. जर तो नसेल तर तो दुसऱ्या जिल्ह्याचा कलेक्टर जो ब्राह्मण आहे किंवा हिंदू आहे त्याला त्याचा प्रमुख अध्यक्षपद देण्यात यावं. अशा पद्धतीने ही समितीची निर्मिती झाली. आणि या समितीची निर्मिती म्हणजेच काय, महाबोधी महाविहार अधिनियम कायदा एकोणीसशे एकोणपन्नासची निर्मिती. या कायद्यामध्ये अनेक गोष्टी आहे. या कायद्यांचा मी बारकाईने अभ्यास केला तेव्हा मला असं लक्षात आलं की या ठिकाणी पिंडदान करण्यामध्ये ह्या कायदा सपोर्ट करतो. या ठिकाणी पांडव म्हणून भगवान बुद्धांच्या स्मृतीला, म्हणजे त्या ठिकाणी भगवान बुद्धांचे जे प्रमुख शिष्य होते पंचवर्गीय भिक्षू यांच्या ज्या मूर्त्या होत्या त्यालाच पांडव करण्यात आलं. महामायेलाच त्या ठिकाणी पार्वती करण्यात आलं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी ऍक्टमध्ये हे लिहिलेलं आहे, जो काही पैसा जमा होईल तो सर्व पैसा हा जिल्हा अधिकारी आणि तिथलं जे राज्य सरकार यांच्या ताब्यात देण्यात यावं, अशा पद्धतीचा तो ऍक्ट आहे. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की ह्या ऍक्टची निर्मिती हे सर्व करत असताना आपण म्हणजेच एकोणीसशे चोपन्न साली बाबासाहेबांनी देवरोड या ठिकाणी जे भाषण दिलं त्या भाषणामध्ये बाबासाहेबांनी असं सांगितलं की सहाशे इसवी सनाच्या सहाशे वर्षापर्यंत या ठिकाणी हिंदू धर्मामध्ये मूर्तीची संकल्पनाच नव्हती. इथे यज्ञयादा यज्ञयाग करण्याची संकल्पना होती. ब्राह्मण लोक यज्ञच करायचे. आणि बाबासाहेब म्हणतात हे मी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवेल की इसवी सनाच्या सहाव्या शतकापर्यंत या ठिकाणी मूर्तीपूजा नव्हती, तर महाबोधी महाविहार या ठिकाणी मूर्तीपूजा कशी काय? या ठिकाणी मूर्तीपूजा जी आहे ते जे लोक म्हणतात की हा विष्णूचा नववा अवतार आहे आणि ही विष्णूच्या नवव्या अवताराची मूर्ती आहे, बाबासाहेब म्हणतात हे सर्व खोटं आहे.
म्हणून बाबासाहेबांनी दाखला देत असताना म्हटले की पंढरपूर या ठिकाणी देखील याच पद्धतीने ज्या पुंडलिक जो आहे, जे बुद्ध आहेत, त्या बुद्धाच्याच मूर्तींना विठ्ठलाचं स्वरूप देऊन त्या ठिकाणी देखील त्यांनी सर्व कब्जा केला. अशा अनेक मंदिरांमध्ये, म्हणजे कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर जरी घेतलं तरी त्या ठिकाणी तुम्हाला बौद्ध मूर्त्याच दिसतील. जगन्नाथपुरीचं तुम्ही जगन्नाथपुरीचं मंदिर घेतलं त्या ठिकाणी तुम्हाला बौद्ध बुद्धांच्या मूर्त्या दिसतील. तिरुपती बालाजीचं मंदिर घेतलं त्या ठिकाणी तुम्हाला बुद्धांच्या सर्व परंपरा आणि त्या मूर्त्या दिसतील. म्हणजे याच्यावरती अनेक संशोधन झालेलं आहे. आणि अलेक्झांडर कनिंगहॅम यांनी केलेलं संशोधन म्हणजे ते ऐतिहासिक दृष्टिकोनातून पुराव्यानिशी आपल्याला पाहायला मिळते की त्यांनी असं सिद्ध केलंय की या ठिकाणी बुद्धांच्या शिवाय इतर कोणत्याच संप्रदायाचा संबंधच नाही. हे बुद्धांचाच ऐतिहासिक ठेवा आहे आणि हा बुद्धांचा ऐतिहासिक ठेवा आहे. आणि कनिंगहॅमने आणखीन एक गोष्ट नमूद केली, ज्यावेळेस आमचं संशोधन चाललं होतं त्यावेळेस महंत आमच्या संघ भांडत होते आणि आमच्या संघच नाही तर जे कोणी परदेशातून बौद्ध त्या ठिकाणी यायचे त्यांच्यासोबत देखील ते भांडणं करायचे. म्हणजे हा लढा जो आत्ताचा नाही आहे, हा लढा जो चालू आहे तो अतिशय प्राचीन स्वरूपामध्ये चाललेला आहे, क्रांती आणि प्रतिक्रांती अशा स्वरूपामध्ये चाललेला आहे. आणि या क्रांती आणि प्रतिक्रांती स्वरूपात चाललेल्या लढ्याला योग्य दिशादर्शक जर आपल्याला जर मिळालं नाही तर आपण सर्वजण जे काही काम करत आहोत, जे काही कार्य करत आहोत ते असं विस्कळीत स्वरूपाचं होऊन जाईल. पहिली गोष्ट, महाबोधी महाविहार हे आपल्या ताब्यात हवंय. कशासाठी हवं? म्हणजे ही ही बुद्धांची भूमी आहे आणि ही बुद्धांची भूमी असताना ती जर बौद्ध लोकांच्या ताब्यात नसेल आणि इतर लोकांच्या ताब्यात असेल तर त्याचं विकृतीकरण आणि त्याचं विडंबन ही सातत्याने होत असणारी प्रक्रिया आहे. आणि ही जर आपल्याला थांबवायची असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी एकजुटीने सतत प्रयत्न करणे गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात म्हणजे जसं निवेदन दिलं आणि कार्य संपलं असं नाही. तर सरांनी या ठिकाणी सांगितलं की बुद्धिस्ट इंटरनॅशनल सेंटरच्या माध्यमातून या ठिकाणी जवळजवळ संपूर्ण भारतभर हे आंदोलन करण्यात येतं. याच्यामध्ये जे स्वरूप आहे सयांचं आहे, म्हणजे सया घेणे हे एक स्वरूप आहे, आंदोलन करणे दुसरं स्वरूप आहे, जेलभरो आंदोलन करणे तिसरं स्वरूप आहे. म्हणजे अनेक प्रकारांनी आपण हा ज्यावेळेस लढा उभा करू त्यावेळेस ते आपल्या ताब्यात येऊ शकेल. परंतु आपल्या ताब्यात येण्याच्या अगोदर आपली एकजूट ही खूप महत्त्वाची आहे. आपण बौद्ध म्हणून आयडेंटिफाय स्वतःला करणे गरजेचं आहे आणि तेव्हाच आपण ज्यावेळेस हे विहार आपल्या ताब्यात घेऊ त्यावेळेस त्याचा एक वेगळा आनंद आपल्याला असू शकेल. परंतु निश्चितपणे आपण हा जो लढा सुरू केलेला आहे, हा लढा सुरू करत असताना जी आत्ताचा उत्साह आहे हाच उत्साह आणि हेच सातत्य जर आपण कायम ठेवलं तर निश्चितपणे महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात मिळेल. एक गोष्ट मात्र आपण लक्षात घ्या, भारतीय दृष्टिकोनातून आपण अल्पसंख्याक आहे.
किंवा आपल्यामध्ये अनेक मतभेद आहेत किंवा अनेक संघटना आहेत, परंतु जागतिक दृष्टिकोनातून आपण बहुसंख्याक आहे. जागतिक दृष्टिकोनातून कोणातून आपण कनेक्ट होणे, जगातून हे सर्व आंदोलन चालू असताना आपण त्यांच्यामध्ये सहभागी होणे किंवा आपल्या आंदोलनामध्ये त्यांना सहभागी करून घेणे आणि एकमेकांमध्ये सामंजस्य निर्माण करून एका या विषयावरती केंद्रित होऊन महाबोधी महाविहाराचं हे आंदोलन सक्सेस करण्याची गरज ही आजच्या काळामध्ये आहे. कारण की बाबासाहेब असं म्हणतात की अनेक प्रकारचे विचारप्रवाह आपल्यामध्ये निर्माण होत असतात आणि प्रत्येक व्यक्ती त्या त्या विचारानुसारच त्या त्या संघटनेमध्ये गुंतून जात असतो. परंतु वेगवेगळे विचार प्रवाह आणि आदर्श जर आपण तयार केले तर समाज हा शकलित होतो, समाजाचे गट पडतात आणि सकलित समाज जो असतो, शकल पडलेला, हे कोणतंच आंदोलन यशस्वी करू शकत नाही. म्हणून समाजामध्ये जे समाजाचं सामाजिक स्वरूप जे आहे हे आपण लक्षात घेणे खूप गरजेचं आहे. आणि समाजाचं सामाजिक स्वरूप जर कोणतं असेल तर आपल्यापुढे भगवान बुद्ध हे सगळ्यात मोठे आदर्श आहे आणि बाबासाहेब आंबेडकर हे आपल्यासाठी सगळ्यात मोठे आदर्श आहे. या दोन आदर्शांना प्रमाण मानून आपण सगळ्यांनी हे आंदोलन आपल्याला यशस्वी करणे गरजेचं आहे. इतकंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. आपण सर्वजण या ठिकाणी शांतपणे बसलात. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय. महाबोधी महाविहार हे आंदोलन हे सातत्याने याची ज्योत प्रज्वलित ठेवणे ही काळाची गरज आहे. इतकंच आपल्या पुढे आव्हान करतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.